Nashik जिल्हा रुग्णालयातून बाळाला पळवण्यात आलंय. सरकारवाडा पोलिसात या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरी करणाऱ्या महिलेचं सीसीटीव्ही देखील आता पोलिसांच्या हाती लागलंय. Nashik च्या जिल्हा रुग्णालयातून बाळ चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. अवघ्या पाच दिवसांचं हे बाळ अज्ञात महिलेनं चोरून नेलंय. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात खळबळ उडाली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी जिल्हा रुग्णालयात तपासासाठी आता दाखल झाले. Nashik च्या जिल्हा रुग्णालयात नवजात बालकांना चोरणारी टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. Nashik च्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सुमन अब्दुल खान राहणार सटाणा या महिलेचं ते बाळ होतं.
और वो मेरे बच्चे को खिला रही थी ना, बस वो बोली कि मैं बाहर लेके जाती हूँ, भैया को दे के आती हूँ, बस वो चोरी करके लेके भाग के चली गई.
अच्छा, कौन है उसको पहचानते क्या?
नहीं, मैं पहचानती नहीं हूँ, इधर ही मिली थी.
अच्छा, क्या बोली?
बोली आप इधर बैठे रहो, मैं दे के आती हूँ बच्चे को.
एकोणतीस बारा रोजी एक महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर त्या त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या मै बाळंतीण महिलेच्या व मिस्टरला दोन दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ते बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपून ती बाळाची चोरी करून.